हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, खूप दिवस आपण व्लॉग टाकत नव्हता, कारण की सीझन चालू होतो आंब्याचो. आणि ह्यो असो एक सीझन असता की वर्षभर जर आपण काम करता त्याची मेहनत, त्याचा फळ आपल्या या दोन महिन्यात भेटणार असता आणि त्या दोन महिन्यात इतर कामं आपण बाजूक ठेवता. इतर घरातला लग्न जरी असला तरी त्या दिवसात देवगड तालुक्यात तरी शक्यतो पुढे ढकलण्याचा किंवा दिवाळी करण्याचा कल असता. तर ही सगळी कामं आटपून झाली आहेत. मेची आता सोळा तारीख हा. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे आपण ज्या ठिकाणी पार्टी करतो त्या व्हाळाचा पाणी देखील आटला आणि ह्या पाणी सुकायला लागला. इकडे मागे आपण पार्टीच्या चुली वगैरे वाट बघतो पुन्हा एकदा पार्टी करतो. तर असा सगळा चित्र आणि आपल्या कॉलेजच्या मित्रमैत्रिणी, मित्रमैत्रिणी म्हणण्यापेक्षा घरातल्या मा- वातावरणाप्रमाणे ज्यांच्याबरोबर आपण दिवस घालवले अशी माणसं आज आपल्याला भेटणार. आणि दरवर्षी वर्षातून एकदा प्रज्ञा या माझ्या खास मैत्रिणीमुळे, बहिणीमुळे या भेटण्याचा सगळ्यांचा प्लॅन होता. तर आज आपण सगळ्यांना भेटायला जात आहोत. चला तर मग बघूया काय मजा ती. गाडी घेतली आहे, गाडीत पाणी सुद्धा मारला नाही. सगळ्यांसाठी आंबे घेतले आहेत. आंबे जर संपले आहेत त्यामुळे केशरचे एक एक डझनचे बॉक्स भरून घेतले आहेत. आणि अशी डिकी लोड करून मी आता चाललोय कणकवली. थंयना पूजा घ्यायचा आणि पुढे जायचा असा प्लॅन आहे. चला तर मग बघूया. चला तर मग गणपती बाप्पा मोरया. आपली आई साहेब चालाक लागली आहे, आपण चाललो कणकवली. तर फायनली आपण नांदगाव दागत इलाव आणि आता नांदगाववरनं आपण कणकवलीच्या दिशेने जाणार आहोत. आपल्या एक समोरचा उड्डाण पूल जाता दिसता, तिथे या ब्रिजच्या खालनं आपण क्रॉस करणार आहोत असतो आणि कणकवली जाणार आता. ब्रिज क्रॉस करून आता आपण इलाव आणि या बायपासने मुंबई गोवा महामार्ग जो हा चौपदरीकरण झाला त्या चौपदरीकरणावर जाणार. इथनं आता आपण दहा ते पंधरा मिनिटात कणकवलीत पोहोचणार. चला तर मग जाऊया कणकवली. तर आपण कणकवलीत येऊन गाडी पार्क केली आहे पूजाच्या घराजवळ आणि पूजाची गाडी घेऊन आता आपण इथनं पुढे जाणार आहोत. या पोरग्या अजून झोपला तर उठला नाही आहे. आपण सीएनजी साठी थांबला आहो. याची झोपे झोपे ह्या झोपेतनं उठला, आता सकाळ झाली या. आणि बघूया आता सीएनजीचा वेळ कधी कंप्लीट होता आणि आमची कधी गाडी लागतात ती. फायनली आपलो नंबर इलो हा आणि आपण सीएनजी भरताव. साधारण सातशे एकोणचाळीस रुपयाचा बसतो सीएनजी. तर सीएनजी वगैरे सगळा भरून झाला आणि तिकडे राहुल भरागलो की टायमार कोण इले नाही आहेत, त्याचं बोलणं आहे काय.
घराकडे बघितलं. अरे तू घराकडे बघितलं तर सगळा कोण जातात इन काय ये बस पाणी पी हाव कर ता करीत नाटक करीत राहली तर मी येते बघ.
तुझे भावना तुझे तुझे भावना पोचले आमच्यापर्यंत.
ती अकरा वाजे येतली, अकरा साडे अकरा वाजे येतली बघ दीपाच्या घराकडे पोहोचतात.
आता रवान दे. काय आता माझ्या घरात कामगार इले आहेत, घर बांधतात.
पण प्रज्ञा.
या हिला नाश्ता बिष्टा आमका काही न करता आता आता हॉटेलात शोधत होता.
अरे बाबा थांब रे. मग काय
फायनली प्रज्ञाची गाडी इली. हा प्रज्ञा इला. औषधो भाऊ प्रज्ञान सगळा गुटावूनच घेऊन इला. ही बिबवण्याची खास गिफ्ट. माझ्या गाडीत ही टाकूची आता सगळी. फ्रॉक घालून इला.
कामा
इद्या इल्या कलिंगडा घालण्यावर कधी कलिंगडा कापल्यानं आणि आपणच खाता.
फोटो काढता ये बाबा.
फोटो नाही, व्हिडिओ करता.
मी वेळा गोय घालूनच जाऊ वेळ नाही माहिती.
त्याका त्याका तू जास्त ह्या कर, कवर कर.
बघ, शाळेत साडी घालतोय, घराकडे ड्रेस आणि गाऊन. हे कधी कधी घालतोय?
ए आणि ते बाई पण भारी देवाचा गाणं लाव बॅकग्राऊंडला.
प्रज्ञा, तुझा काय सांगायचा, तुझा काय मत हा?
कशावर?
हे डोळे सुटले जरा.
नाही.
तुझे डोळे कशाने सुजले?
काल बुधवार म्हणे.
पंचवीस लाखाची गाडी.
मुंगी चावली मला.
सासू बरोबर बुधवार केला काल.
होय.
काहीतरी केट करशील आणि टाकशील युट्यूबवर, बघ, लक्षात ठेव.
हॅलो.
ए राहुल,
नाही नाही
ए, महत्वाचा विषय का नको यांनी कस्तुरी कशा घालून नाही.
माझं पण पूजा, प्रज्ञा, राहुल, वंजारेवाडी, वंजारेवाडी ना रे समरे.
होणाऱ्या बाळाची आई आली. मेले गॉगल काढतो, काळो पडलो ना. हा, सॉरी सॉरी
काय मेल्या समरे.
Sorry sorry.
ए दीपा, पाणी दोन घ्या.
होय, त्याची तुला मारून घ्या.
नाही, त्याची चॉकलेट इंग्लिशचं चॉकलेट मागत होता, इकडे त्याला डोळ्याला लागले.
आई या काही या.
ते का माहित आहे आई काय आहे.
चिकन म्हणून माका सांगान फसवला. बटाट्याच्या भाजीवर समाधान माणूस आता.
हे बटाटे.
ए, काय करतो?
ह्या फसवणाऱ्यातला ह्या माणूस पहिला. इकडे तू पहिला फसवणार.
मी गेल्या वर्षी माझ्या घराकडे काय काय घातलं?
असो काय असो काय तू वाटतं का मी
माझी होती गो इच्छा, होती माझी इच्छा. बघ विचार का.
तुझ्याकडे काय नव्हता वाटतं.
त्याची खाली लय
हा हे बघ व्हिडिओ करते.
आई तुझ्या आम्ही घेताय, तुम्ही जेवा जेवा.
दिसला ना.
मी आमच्याबरोबर तुझ्या पण बस सगळा घेऊन येतो, सगळा घेऊन ये आणि आता एकत्र खाऊ.
ए मी मारे ना.
प्रज्ञा कधी नाही ती झाडू मारता. प्रज्ञाचा हा
सगळा काम करतोय. हा, ही ती कुडाळवाली.
आणि सोडतो परत.
हो प्रज्ञा.
हा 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 तिच्याकडे पेढे येतात असं.
काय घ्या
दिसणार नाही.
Thank you.
घ्या मनावर. तिथल्यान सगळ्यांका शेवी आणले ना स्पेशल.
हे बघ हे बघ, साठी
हा तू प्लेन फ्लेवर घेतलाय ना पूजान.
दाखव
दाखव.
तू कुठला घेतलाय?
दाखव दाखव.
ह्या पिस्ता फ्लेवर.
स्ट्रॉबेरी.
दुसरा
मँगो
मँगो पिस्ता नाही, मँगो तो माझो मँगो फ्लेवर.
मागे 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 राहू. मधीच पिशी घेऊन राहू बघायचा.
मँगो पिस्ता.
काय करताय?
हा ऍड करता
प्रत्येक व्हिडिओ काढत राहू.
तो बघ आता ये.
हे बघ असे.
माका स्ट्रॉबेरी हवा.
ए हा किती रुपये ऍड करा.
यो हो ह्यो घे तुका स्ट्रॉबेरी.
रुपये राहू दे फुकट आजच्या दिवसात. हा
हा असं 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 असं.
तू नको पिशवी रिकामी झाली.
मी सगळे घेतले.
आणि बाहेर पाऊस येता.
शी यार, आमका आम्ही मूर्त बरोबर काढलो नाही, मग पाऊस येलो.
वा वा. आपण सगळ्यांसाठी आंब्याची पेटी आणलेली होत, ते देऊया आता. पाऊस धरलो सगळीकडे. देवगडात तर नाही तो नाही, निदान कुडात येऊन तरी पाऊस बघूया. तुफान वारो सुटलो हा.
चला मग आता धर ना धर ना.
इकडे सगळी शिफ्टिंग चालू हा. ही एका गाडीतली पार्टी आणि राहुलनी मी या गाडीत. पाऊस पण सुरू झालो आणि आता आम्ही चाललो मुळद्याक. आपण ओरोसमधनं निघालो आणि आपण मुळद्यात जाणार आहोत. साधारण एक पंधरा ते वीस मिनिटाचं अंतर आहे. कोकण हेरिटेज म्हणून सुंदर असा एक ठिकाण आहे, रेस्ट रिसॉर्ट आहे. तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. लहान मुला वातावरणाची मजा घेतात आणि रिमझिम पावसातून रस्त्यान वाट काढत आपण चाललो आहोत. कुडाळच्या अलीकडेच एक छोटासा रस्त्यान आत गेला की त्या ठिकाणी आपण थांबणार आहोत. खूप सुंदर असा ठिकाण आहे, ज्या ठिकाणी छोटे मोठे इव्हेंट देखील होतात. तर मुळद्यातून आपण आत येऊन कोकण हेरिटेजचे आपल्या बोर्ड दिसतात आणि इथनं पाच मिनिटावर आपण आता गेलो की आपण ज्या ठिकाणी येणार त्या ठिकाणी पोचलो. आपल्या बीचवर काहीतरी जायचा होता, पण या ठिकाणी स्विमिंग पूल हा रिस्क नाही, त्यामुळे आपण या ठिकाणी इलो. खूप मस्त वाटतं वातावरण देखील. आता थोडा उजाडला.
खूप सारी माडाची झाडा आणि इतर शोभेची झाडा देखील या ठिकाणी आहेत. <laughs> प्रज्ञा तुझी मजा घेतात. हा तो झील पण नाचाक लागलो. फायनली पाऊस नाही म्हणून स्विमिंग पूलला इल्लाव, पण आता नावीला जा. पाऊस पडलो तरी आता स्विमिंग पूलला जाणार. पुन्हा एकदा सूर्य दिसायला लागलो, वातावरण पुन्हा चेंज झाला, मस्त वाटता.
रे ना डान्स
पैसे उभारले आता.
ए जास्त जाऊ नको पाण्यात तिकडे.
हा शितल्या मारुडी, शितल्या शूटिंग करते.
बसून बसून.
स्पेशल सूट घालून इला. राहुलने आणले ना बबल गन, पण त्याच्यातलं ग्लू विसरा निलो. प्रज्ञानाथ, हा प्रज्ञा डान्स कर. हा
मोर इलो मोर.
चला तर मग आता मी पण जाते स्विमिंग पूल मध्ये.
राहुल मी नाही, राहुल मी नाही, खरोखर मी नाही.
ए राहुल
डान्स कर.
हा प्रज्ञा शूटिंग करता तुका. हा
तुला
एका घे, एका घे तुझ्याबरोबर.
तेंगे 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 तेंगे
मला नाही चल बोल.
हा, थांब, एकदा वाटतं दिसता काहीतरी एकला मेळ झालो रे तो.
त्या काय लाय गो, त्या काय लाव.
ए साची इकडे
कापले रे का?
धर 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 बाय.
एका राग इलो एका केक कापूच होतो.
केशरान रडवल्या.
नाही ना
केशरीन रडवल्यान त्याका.
अरे
बाय
हा बाबू कापतो आता.
बराबर आमचा बाबू त्याचा रडेल तू.
कोणाचं
काप काप चल.
उपयोगीला त्याच्यामुळे.
येऊ काय थंय चल थंय चल थंय.
हा काप यान काप.
अशी राहा अशी राहा हा अशी राहा बाय घे ना, रडव नको ना प्लीज. हा घे गं, तू तुझ्या भाषेत सांगते का?
Happy best friend day आज बेस्ट फ्रेंड डे आज
best friend best फ्रेंडचं काय तर काय काय तर बेस्ट फ्रेंडची
होय काय?
मनात आणले बेस्ट फ्रेंड्स.
ऍक्टिंग करा काय तर ऍक्टिंग करा काय तर लव करा नाही काहीतरी करा.
अरे बास भाजी गिरी.
घे रे राहुल घे.
हे आणलेलं ना
दे गो दीपक दे पहिला, नाही दीपक दे.
राहुल घे ना.
पत्रावळी आणली. काय गो
ए काय उपडी रवता का?
यो यो तर जेवकच बसलो.
टिश्यू घ्या धर गो, टिश्यू धर.
हा वड.
वर बाईला म्हशीच्या म्हशीच्या रेड ए म्हशीच्या रेडक्या वर तू.
गाडी खराब जाता रे.
ते का काय वाटत नाही.
काय हो म्हणा तरी मी खावचा का कसं जातो
बाबू तुला आपण दुसरा देऊया, त्याला खाऊ दे. नको नको शी, आपण तुला ओरस मध्ये मी तुला दुसरा देतो, याला खाऊ दे, घाण करू दे.
हातात पकड जा.
घाण नाही तो डर्टी बॉय.
नको बास झालं, जास्त खाऊ नको.
इकडे केस उभं दात कुचलेत ना त्याचे. त्याचं काय
ते पडतले मा,
हा
केकांशी काय संबंध आहे?
ते पडायचे आहेत ना.
जेव जेव बाबा तू.
लाच घाल
हाऊस आणि झील रेमटा होत जेवली अक्षरशः.
आणि आणि अरे अरे न होणारी सून,
प्रज्ञा चला. ए काय मॅड झालं काय
ही न होणारी सून हा, ह्याची न होणारी पवारांची न होणारी सून हा.
कॅटरीना कॅटरीना
आणि आता पण गोडी लायता म्हणजे काय सून झाली तर झाली.
कॅटरीना आता. ए चल खाली उतर
हे समऱ्या
हा
होय रे गो ह्याच्यात होत गो परत परत
चेअर्स
जरा भरलेली दिसत होईना
चेअर्स वरती धरूचा असता असा.
हा चेअर्स चेअर्स.
असं वरती रे.
चेअर्स.
ये ये गेल्यावर लगेच
ये मग तू काय ह्या आहे काय पाहुणा आहे काय एका ग्लास दे बघू.
गो काय नाही काय नाही.
अशा प्रकारे आम्ही परत चाललोय ओरोस.
मरा मालवणी मालवणीत मालवणीत बोल.
परत घे रिटेक.
हा परत कट कर.
आता आम्ही पुन्हा चाललो ओरोशी.
पाठी
अशी सगळीजण गाडी बसलेली आहेत, मोबाईल बघतात भरपुरी सगळी.
मोबाईल बघतात बाद गेली.
आणि इकडे बसलेला आहे तुमचा फेवरेट
चल चल
जाऊन ते का जाऊन दे पुढे.
समीर मिराशी.
प्रज्ञा दुबईत गोवा बरोबर बोलता डायरेक्ट ऑनलाईन. आम्ही लाव पालवांच्या मॉम्स किचन मध्ये. दुपारी शाकाहारी झाला काहीतरी मांसाहारी खाऊसाठी.
वाईट दिली.
येतली रे. रस्त्यावर प्रज्ञा, रस्त्यावर जाय.
जेवा वया दिसते का?
नाही नाही साधी. आणि फोडण्याचे भात आम्ही खाल्लो.
संपला मध्ये आता आला ते.
माझ्या पुढे काहीच नाही. प्रज्ञा.
आणि याच्याकडे फोन दे, मी बोलतोय. असा काय चालू राहिला तर राज्यात दुष्काळ पडायची वेळ येईल. काय हे असंच जर चालू राहिलं तर राज्यात दुष्काळ पडायची वेळ येईल. ओ महाराज, ओ महाराज.
फायनली आपण पेट पूजा करून पुन्हा एकदा आता शितल्याच्या घराकडे येला. शितल्या काय आहे तुका सांग. गो शितल्या, तुका काय काय आहे सांग. चल, आम्ही सगळीच जण बाहेर बसता.
मी घेतो ह्याच्या गाडीत आणि काय काय आंबे आहेत ना? नाही, आंबे आहेत, आंबे आहेत. हे आंबे आहेत ना रे?
मग
खय आहेत ते ह्याच्यातच.
नाही समजलं रे माका.
ह्या बघ काकेत कलिंगडा मारले दोघा दोघा.
मग त्याच सांगते गोचाला.
हो, आयच्या कोपऱ्यात
पूजा फणस बिनस गोळा करता.
नाही काढले मी दिले त्याका बस झाले ना.
पूजा नाशिकला नेण्यासाठी फणस वगैरे गोळा केले ना.
मागून ठेव, मागून ठेव.
हे मायले की आंब्यार.
खेचा का खेचा.
मैत्री सुदामाचे पोहे घेतलाय म्हण.
शीतल्या शीतल्याकडे येऊन हे ना बघा समीरान चवळी बिवळी
ही देवगडा घेणार तेव्हा त्यांना ही भाजी घालची आहे.
रिप्लेसमेंट चवळी जमा केलेले या.
हा बोल ना.
साचीने पिशवी भरून अं, हे घेतलेले आहेत जाम, ते पण नाशिकला घ्यायला.
तर सगळा गोळा करत दिला. हा साची, तू काय आणलं? काय ते? बोर नाही, जाम. सचिन तर जोक्सच केले. मी आणलंय चवळी. तुझ्या काय आणलंय? असं प्रत्येकाने एक एक आणलंय ना. तर आता घरात जाऊक निघाला. संध्याकाळ झाली या. हा ह्यो एक. हा काय आणलं तू? बोर.
सँड ऑफ चालू झालेलो हा.
हा सँड ऑफ चालू झालो आता.
काळजी घे गो. मला जाऊ दे. ए, याचा काय?
हा ह्यो एक हा फणस घेऊन.
अरे गो, अरे गो, हे बघ, ह्या बघ.
मालकी या.
हॅलो.
ए जाम पण दाखव ना.
हा बोलिये.